जिल्ह्यात पावसाचे आगमन झाले असले तरी पश्चिम Maharashtra च्या तुलनेत येथे कमी पाऊस पडला असल्याने पालेभाज्यांचे भाव थोड्याफार प्रमाणात कमी झाले असून फळभाज्यांचे भाव कमी होण्यास मात्र अजूनही अवकाश असल्याचे भाजी विक्रेता यांनी U C N T V न्यूजच्या माध्यमातून सांगितले आहे.
दर सध्या टमाटे शंभर रुपये किलो आहे, वाटाणा आलेला आता हे वाटाणा दोनशे रुपये किलो आहे, भेंडी आहे, भेंडी शंभर रुपये किलो आहे, फुलगोबी. पाऊस पडला तर आपल्या मराठवाड्यात आणि ह्या स्थितीला पाऊस नाही पडलेला आहे आपला दोनशे रुपये तर हे दोनशेच. आणि वांगे हे ऐंशी रुपये किलो आहे. आता पर्चेसिंग पाऊस पडला म्हणजे पाऊस मराठवाड्यात नाही, पश्चिम Maharashtra त पाऊस पडलेला आहे, इकडच्या हिशोबाने पाऊस नाही पडलेला आहे ना. पाऊस पडला जिकडं पडू लागला तिकडं जास्त पडू लागला, पण आपल्याकडे पावसाचे आवक नाही. आपल्या नगर नाशिकहून भाजीपाला येतो, पण पेरणीमुळे पंधरा दिवस भाजीपाला हा लेट चालू झाला. पेरणी केला की सव्वा महिन्यानंतर भाजीपाला येतो. कमी दर होणारच आहे, कारण पाऊस चालू झाला तर भाजी लगेच थोडी तुटणार आहे त्याच्याकडून, भाज्या लागतच नाही ना त्याला.
हिरवे पालेभाज्याचे भाव
हा हिरव्या पालेभाज्याचे भाव कमी झालेले आहे. कोथमीर समजा आता पंधरा रुपयाला झाली, दहा रुपयाची जी वीस रुपयाची गड्डी होती ती दहा रुपयाला झाली, पालक दहा रुपयाला झाला, पुदिना हे पाच रुपयाला झाला, कढीपत्ता पाच रुपयाला झाला, मेथीची भाजी तीस रुपयाला चाळीस रुपयाला विकत होती, ही दहा रुपयावर आली. पालेभाजीचे रेट म्हणजे पंधरा दिवसात पालेभाजी येऊन जातो, तर पालेभाजीचे रेट कमी होऊन गेलेले आता.
फळभाज्यांचे दर कधीपर्यंत कमी होण्याची शक्यता?
फळभाज्याचे त्या अजून तर सव्वा महिना तर गॅरंटी नाही, कारण की त्याच्यात फळभाज्यामध्ये हे उतरलेले भाव, भेंडी, वांगे, चवळी शेंगा, गवारी शेंगा हे उतरून गेलेले. फक्त कांदे, बटाटे, टमाटो हे महाग झाले. काकडीचे दर आता साठ रुपये होते, आता काकडी तीस रुपये किलोवर येऊन गेलेली आहे. आता काही गोष्टी मागे, काही गोष्टी स्वस्त झालेल्या आता. आणि पालेभाज्या त्याच्यातून पालेभाज्या दर उतरून गेलेले. आणि दोन चार दिवसात आणखी जास्त पाऊस पडला तर पालेभाज्याचे रेट वाढू पण शकते, कारण पाऊस पडला तर पालक, मेथी, कोथमीर यांना जास्त फरक पडतो. तुरतमध्ये वन डे शो राहतो, ते पालेभाज्याला पाणी जास्त लागल्यानं लगेच सडून जात्या, आणि त्याच्यामुळे ते वाढू बी शकते आणि कमी होऊ शकते. एक महिना तर आपल्याला कमी जास्त भाव होणारच येऊ.